अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे गुरुप्रतिपदा. तर उद्याच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या व गुरुप्रतिपदेचे महत्व काय आहे, त्याचे महात्म्य काय आहे या संबंधी आपण कालच माहिती घेतलेली आहे. पण उद्याच्या दिवशी नैवेद्य कोणत्या करायच्या हे आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ छोटासा असणार आहे पण खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण हा नैवेद्य बघा आपण दरवेळेस घरात जी काही भाजी चपाती केलेली आहे तो नैवेद्य दाखवतच असतो, पण उद्याचा नैवेद्य हा खास असणार आहे. तर उद्याच्या दिवशी काय नैवेद्य करायचा हे आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. त्याचसोबत बघा, उद्या आहे गुरुप्रतिपदा. उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, उद्या गुरुप्रतिपदा असल्यामुळे. व बघा, आपण दरवेळेस स्वामी महाराजांकडे काही ना काहीतरी मागणं मागत असतो व महाराज देखील आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यामध्ये त्यांचं प्रत्येक पावला पावलावर त्यांच्यासोबत सावलीसारखे उभे राहणार आहे. त्याचसोबत त्यांच्या इच्छा आकांक्षा म्हणजे आपल्या भक्तांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते कायम तत्पर असतात. त्याचबरोबर आपण देखील थोडंसं तत्पर राहायला हवं. आपण गुरुप्रतिपदा म्हणजे एखादा सण सुद्धा आला की आपण कशा पद्धतीने साजरा करतो त्याच पद्धतीने हा देखील दिवस आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, ज्या ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या सेवा करायच्या आहेत आणि नैवेद्य करायचा आहे. नैवेद्य शक्यतो बाराच्या आतमध्ये दाखवायचा प्रयत्न करायचा आहे, कारण बघा आता तुम्ही वर्किंग आहात, वेळ नाहीये, पण उद्याचे दिवस थोडासा वेळ काढा, लवकर स्वयंपाक करा. सकाळी दहाची आपली नैवेद्य आरती असते, सकाळी दहा पर्यंत जर तुम्ही नैवेद्य दाखवला, आरती केली तरी देखील चालेल, नाही तर तुम्हाला नाही शक्य पण बाराच्या आतमध्ये तुम्हाला नैवेद्य सकाळचा नैवेद्य दाखवायचा. दोन नैवेद्य वेगवेगळे करायचे आहेत आपल्याला, सकाळचा वेगळा आहे, संध्याकाळचा नैवेद्य वेगळा आहे. तर सकाळचा नैवेद्य तुम्हाला किती करायचे तर सहा नैवेद्य करायचे आहेत. आता सहा नैवेद्य कोणाकोणासाठी करायचे, सगळ्यात अगोदर तर बघा सहा नैवेद्य करायचे आहेत तुम्हाला. सहा नैवेद्य एकाच ताटात घ्यायचे आहेत, सहा नैवेद्य तुम्हाला करायचे आहेत. आता सहा नैवेद्यामध्ये तुम्ही बघा आता काय काय करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा मेन नैवेद्य म्हणजे ते आहे घेवड्याची भाजी. घेवडा तुम्हाला घेऊन यायचा आहे, आजच आणून ठेवा, निवडून ठेवा, म्हणजे उद्याच्याला तुम्हाला भाजी करता येईल. घेवड्याची भाजी तुम्हाला करायची आहे. तुम्हाला देखील माहित आहे घेवड्याची भाजी मागे काय कथा आहे. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं आहे किंवा तुम्ही तो अध्याय वाचला असेल तर तुम्हाला समजलंच असेल घेवड्याच्या भाजीचं महत्व काय आहे. त्यामुळे उद्याचा नैवेद्य घेवड्याची भाजी हा सगळ्यात अगोदर पहिला असणार आहे. व वरण भाताशिवाय नैवेद्य पूर्ण होतच नाही. वरण भात देखील महाराजांना, दत्त महाराजांना खूप आवडतो, त्यामुळे वरण भात आणि घेवड्याची भाजी, त्याचसोबत तुम्ही चपाती पोळी तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे करायचं ते करा. पंचपक्वानाचं ताट असावं असं नाहीये किंवा पुरी भाजीच असावी, वेगळंच काहीतरी असावं असं काही नाहीये. पुरणाचा नैवेद्य करणार असाल तरी देखील तुम्हाला घेवड्याची भाजी करावीच लागेल, कारण घेवड्याची भाजी ही करावी त्यांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यासाठी तुम्ही वरण भात वरण भात चपाती आणि नंतर तुम्ही घेवड्याची भाजी करा. तळणामध्ये तुम्ही कुरवडी पापड वगैरे, कुरवडी नाही पापड वगैरे ठेवलं तरी देखील चालेल, कुरवडी घेऊ नका.
त्याच पद्धतीने बघा सहा नैवेद्य करायचे आहेत. आता सहा नैवेद्य कसे करायचे, कोणाकोणासाठी करायचे? पहिला नैवेद्य तुमच्या कुलदेवीसाठी, दुसरा नैवेद्य नारायणांचा, तिसरा नैवेद्य दत्त महाराजांचा, चौथा नैवेद्य श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा, पाचवा नैवेद्य आपल्या स्वामी महाराजांचा आणि सहावा नैवेद्य गायत्री भगवती मातेचा, गायत्री मातेचा. असे सहा नैवेद्य तुम्हाला करायचे आहेत. आता छोटे छोटे आपल्याला आपण ज्या पुरीचा आकार कसा असतो आपले तेवढे छोटे छोटे चांडके करायचे आहेत आपल्याला. छोटे छोटे करा, दोनचा एक असे तुम्हाला सहा, सहा म्हणजे बारा छोटे छोटे चांडके करायचे आहेत. एक मोठं ताट घ्या, तो मोठ्या ताटामध्ये ते सहा नैवेद्य, दोनचा एक असे सहा नैवेद्य तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याच्यावरती थोडा थोडा भात, वरण, घेवड्याची भाजी आणि जे काही तळण केलेलं आहे किंवा तुम्ही गोडाचं अजून काही केलं असेल तर ते अशा पद्धतीने तुम्ही एकाच ताटामध्ये सहाच्या सहा नैवेद्य घ्यायचे आहेत आणि महाराजांपुढे तो नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. आता नैवेद्य प्रत्येक जण आपण नैवेद्य कशा पद्धतीने दाखवतो आणि तुळशीपत्र, तुळशीपत्र अतिशय महत्वाचं आहे. तुळशीपत्राशिवाय महाराज नैवेद्य ग्रहण करत नाहीत किंवा स्वीकार नैवेद्याचा करत नाहीत. तर तुम्हाला पाण्याने, भरीव पाण्याने चौकर करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला ताट ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. तुळशीपत्र हातात घ्यायचं आहे, नैवेद्यावरती प्रत्येक नैवेद्यावरती एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. दोन तुळशीपत्र हातात घ्यायचे आहेत. ओम प्राणाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा अशा पद्धतीने तुम्हाला मंत्र म्हणायचे आहेत आणि नैवेद्यम समर्पयामी किंवा ब्रह्मणे स्वाहा अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. तीन वेळा फिरवून झाल्यानंतर ती तुळशीपत्र महाराजांच्या चरणाशी तुम्हाला ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला आरत्या करायच्या आहेत. कमीत कमी पाच आरत्या तर तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता आरत्या कोणत्या घ्यायच्या तर तुमच्या इच्छेने तुम्ही महाराजांच्या कोणत्याही आरती घेऊ शकता. पहिली तर सुखकर्ता झाली, गणपतीची आरती पहिली घ्यायची आहे, नंतर तुम्ही अं शंकराची आरती घेऊ शकता, नंतर तुम्ही दुर्गा मातेची आरती घ्या, नंतर महाराजांच्या आरत्या घ्या, दोन आरत्या महाराजांच्या घ्या, कोणत्याही घ्या तुमच्या इच्छेने. आणि सद्गुरुनाथा हात जोडितो ही जरी घ्या, ही तरी घेतली तरी चालेल, किंवा नैवेद्य आरती आहे आपली ती पण घ्या. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सगळ्या आरत्या आहेत महाराजांच्या, तुम्हाला जे आवडेल त्या नैवेद्य आरत्या घ्या, पण कमीत कमी पाच तर असाव्या. जास्तीत जास्त तुमच्या इच्छेने तुम्ही कितीही आरत्या करा, पण कमीत कमी पाच तर आरत्या असाव्या. अशा पद्धतीने तुमचा सकाळचा नैवेद्य हा झाला. सकाळचा नैवेद्य आहे. आता हा या नैवेद्याचं करायचं काय, तर हा नैवेद्य तुम्ही घरातल्या सगळ्यांनी खायचा आहे, घरातल्या मेंबरनी, बाहेरच्या कोणालाही द्यायचं नाही. आता घरामध्ये कमीत कमी बघा प्रत्येक घरामध्ये चार पाच सहा एवढे मेंबर तर असतातच, तर प्रत्येकाने एक एक नैवेद्य घेऊन खाऊन टाकायचा आहे. घरातल्या व्यक्तींनीच तो नैवेद्य संपवायचा आहे आणि बाहेरच्या व्यक्तींना तो नैवेद्य द्यायचा नाही. नंतर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता काय, संध्याकाळच्या वेळेस पण भाजी चपाती दाखवायची का, तर नाही. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला बेसनाचे लाडू करायचे आहेत. उद्याच्या दिवशी तुम्हाला बेसनाच्या लाडवाचं अतिशय महत्व आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला बेसनाचे लाडूच करायचे. तुम्ही थोडंसं पीठ घ्या, थोडे दोन तीन लाडू होतील, चार पाच लाडू होतील, अशा पद्धतीचं थोडंसं पीठ घ्या आणि लाडू तयार करून ठेवा. दोन जरी लाडू तयार झाले किंवा एक जरी लाडू तुम्ही तयार करून महाराजांना दाखवला तरी पण लाडू करा. आणि नाही शक्य करणं घरात तर तुम्ही बाहेरून आणा, पण बेसनाचेच लाडू हवे आहेत. आणि आता याला ऑप्शन म्हणाल तर ऑप्शन काहीच नाहीये, बेसनाचाच लाडू उद्याचा संध्याकाळचा नैवेद्य हा बेसनाच्याच लाडवाचा आहे, दुसरं काही देखील दाखवायचं नाही. फक्त एक दाखवा, दोन दाखवा, पाच दाखवा, सात दाखवा, तुमच्या इच्छेने तुम्ही कितीही लाडू दाखवा, पण महाराजांना उद्या बेसनाचाच लाडू हवा आहे. आणि आता आम्हाला शक्यच नाहीये तर तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई आणू शकता, पण शक्यतो तुम्ही ते करूच नका, बेसनाचेच लाडू घेऊन या बाहेरून जरी आणले तरी देखील. त्याच्यावरती देखील तुळशीपत्र ठेवायचं आहे, महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळी देखील तुम्हाला एकदा आरत्या घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने उद्याचा दिवस आपल्याला सेवा काय करायची आहे तर गेल्या वेळेस मी सांगितलेलं आहे, सेवा केल्यानंतर तुम्हाला या सकाळ संध्याकाळचे दोन वेगवेगळे नैवेद्य आहेत ते उद्या आवर्जून नैवेद्य करायचे आहेत आणि सेवा करायच्या आहेत. अशा पद्धतीने प्रत्येकाने प्रत्येकाने गुरुप्रतिपदा हा सण सणच आहे आपल्यासाठी, सण साजरा करा आणि या सेवेचं महत्व किंवा या सेवेमध्ये सहभाग घ्या. आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये, आपल्या जवळपासच्या मठामध्ये देखील उद्याच्याला सेवा होतील. शक्य झाल्यास तर केंद्रामध्ये जाऊन तुम्ही हजेरी लावण्याचा प्रयत्न करा. तिथे देखील तिथे जरी सेवा केल्या तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाहीये. मठामध्ये के सेवा केल्या काय, घरात सेवा केल्या काय चांगलंच आहे, पण मठामध्ये सेवा केलेल्या त्याचं ज्या सात्विक लहरी असतात त्या दुपटी दुपटीने तिथे असतात आणि त्या आपल्या आपल्या घरामध्ये आपल्यासोबत येत असतात. त्यामुळे मठात केलेल्या सेवेचं फळ जरा आपल्याला जास्त मिळत असतं. तर तुम्हाला शक्य असेल तिथे घरात करा किंवा मठात करा, तुमच्या इच्छेने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने उद्याचा दिवस साजरा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.